महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत उपकंपनी हिंदू खाटीक समाज आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा स्तरावरील कार्यालयाची रूपरेषा, अंमलबजावणी व इतर मागण्याबाबत आयोजित बैठक संपन्न. समाजाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार कृपालजी तुमाने साहेब, आमदार गजाननभाऊ लवटे, आमदार सचिनजी कांबळे, माजी खासदार शिवाजी बापू कांबळे, माजी आमदार सुधीरभाऊ पारवे, ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेंद्रे, रमेश जाधव, संतुजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, संतोष क्षीरसागर, ॲडव्होकेट अमितकुमार कोथमिरे, सुरेश थोरात, सुनील कुमार कांबळे, पार्थ गालिंदे, अमोल माकोडे, भूषण कांबळे यांच्यासह समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये सूचना मांडण्यात आल्या. हिंदू खाटीक महामंडळ हे महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाची उपकंपनी जरी असली तरी ती हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाला राज्य शासनानं भागभांडवल योजना राबवण्यासाठी तसेच इतर खर्चासाठी पुरवणी मागणीद्वारे स्वतंत्र किमान तीनशे कोटीची अर्थसंकल्पीय तरतूद करावी. हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाला हिंदू खाटीक समाजातील युवक, युवती आदी घटकांच्या आर्थिक उन्नतीसाठी कर्ज योजना राबविणे. हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेपासूनच महामंडळाच्या संचालक मंडळावर तज्ज्ञ संचालकांची नियुक्ती करण्यात यावी. हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळामार्फत राष्ट्रीयकृत तसेच खाजगी क्षेत्रातील बँकांबरोबर बीज भांडवल योजना राबवण्यासाठी विविध बँकांबरोबर लाभार्थ्यांना कर्ज वाटप करण्याच्या उद्देशानं बोलणी करण्यासाठी बँकेसंबंधित ज्ञान असणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक करण्यात यावी. हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाचे संस्थापन व समयलेखेमध्ये महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाप्रमाणेच उद्दिष्ट ठेवण्यात यावी. तसेच हे सर्व उद्दिष्ट साध्य होण्याच्या दृष्टीने प्रकल्प संनियंत्रण कक्षाची स्थापना करावी. हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाचे संचालक मंडळाची रचना, कार्यक्षम व्यवस्थापन हाताळणारी प्रशासकीय व्यवस्था व त्याचा आकृतीबंध शासनामार्फत वेळेत मंजूर करण्यात यावा. अशा विविध प्रकारच्या मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे. बैठकीला वेळेअभावी विविध जनास बोलवता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. उद्देश प्रामाणिक आहे, शंका घेणे उचित नाही, एवढे सांगू इच्छितो, असं रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांनी सांगितलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.